DECISIONS TODAYचा नमस्कार. भारत सरकार, नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी आणि ISRO यांच्या सहकार्याने देशभरात मिलिसेकंद ते मायक्रोसेकंद अचूकतेसह भारतीय मानक वेळेचा प्रसार वाढविण्यासाठी एका प्रकल्पावर काम करत आहे. नेव्हिगेशन, दूरसंचार, बँकिंग, पॉवर ग्रिड आणि वैज्ञानिक संशोधन यासारख्या गंभीर क्षेत्रांमध्ये समक्रमण सुधारणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. मसुदा कायदेशीर मेट्रोलॉजी indian standard time नियम, 2025 सार्वजनिक सल्लामसलत करण्यासाठी प्रकाशित केले गेले आहेत आणि सायबर सुरक्षा आणि ऑपरेशनल लवचिकता वाढवताना सर्व क्षेत्रांमध्ये वापर अनिवार्य करण्याचे उद्दिष्ट आहे. नियमांना वैज्ञानिक आणि नैव्हिगेशनल उद्देशांसाठी अपवाद वगळता आणि सारख्या प्रोटोकॉलचा वापर करून नेटवर्कचे सिंक्रोनायझेशन आवश्यक असेल. अनुपालनाचे निरीक्षण केले जाईल आणि उल्लंघनासाठी दंड लागू होईल. फायद्यांमध्ये सुधारित प्रशासन, आर्थिक कार्यक्षमता, औद्योगिक ऑपरेशन्स, आर्थिक व्यवहार आणि सार्वजनिक सेवा, राष्ट्रीय सुरक्षा आणि तांत्रिक प्रगती वाढवणे यांचा समावेश होतो. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.